विठ्ठलाची नगरी असलेल्या पंढरपूरच्या राजकारणात काल एक मोठा चमत्कार घडला. गेली अनेक वर्ष ज्या विजयाची प्रतीक्षा भालके कुटुंबीय आणि त्यांचे समर्थक करत होते, तो विजय अखेर काल त्यांच्या पदरात पडला. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भगीरथ भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीने अभूतपूर्व यश मिळवले आहे. केवळ जागाच नाही, तर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांनी तब्बल अकरा हजारपेक्षा जास्त मतांच्या फरकाने विजय मिळवून विरोधकांना चारी मुंड्यात चीत केला आहे. हा विजय केवळ एका नगरपालिकेचा विजय नाही, तर तो भगीरथ भालके यांच्या राजकीय अस्तित्वाचा आणि संघर्षाचा मोठा विजय आहे. पंढरपूरचे जननेते आणि नाना म्हणून ओळखले जाणारे दिवंगत आमदार भारत नाना भालके यांच्या अकाली निधनानंतर भालके कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. त्यानंतर झालेल्या दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत भगीरथ भालके यांना पराभवाचा सामना करावा लागला. तो पराभव त्यांच्या चांगल्या जिव्हारी लागला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही थोड्या फरकाने त्यांचा पुन्हा पराभव झाला. दोन मोठ्या निवडणुकांमध्ये सलग पराभव झाल्यानंतर विरोधकांनी भगीरथ भालकेंचे राजकीय करिअर संपल्याची टीका केली होती. मात्र पराभवाने खचून न जाता फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणे काय असते हे काल भगीरथ भालकेंनी दाखवून दिलं आहे. या नगरपालिका निवडणुकीत खरी लढत होती ती भालके विरुद्ध परिचारक. पंढरपूरच्या राजकारणात हे दोन परंपरागत शत्रू. भाजपचे नेते आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. परिचारकांनी भाजपची संपूर्ण ताकद पणाला लावली होती. दुसरीकडे भगीरथ भालके यांनी कोणत्याही मोठ्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक न लढवता स्वतःची तीर्थक्षेत्र विकास आघाडी मैदानात उतरवली. त्यांनी थेट जनतेच्या कोर्टात जाऊन नानांच्या कार्याची आणि आपल्या संघर्षाची आठवण करून दिली. प्रणिता भालके यांनी सुमारे अकरा हजार मतांचे मताधिक्य घेतले आहे. ते पंढरपूरच्या नगरपालिका इतिहासातील सर्वात मोठ्या विजयांपैकी एक मानले जात आहे. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत भालके गटाने मारलेली ही मुसंडी भाजपसाठी मोठा धक्का आहे. कारण या मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार समाधान आवताडे आहेत, तर माजी आमदार प्रशांत परिचारक हे सुद्धा भाजपात आहेत. भारत नाना भालके यांच्या मृत्यूनंतर भगीरथ भालकेंना या मतदारसंघात मोठा संघर्ष करावा लागला आहे. पण या विजयाने भगीरथ भालके यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघावर आपला दावा पुन्हा एकदा घट्ट केला आहे. ज्या परिचारकांनी विधानसभेत भाजपला साथ देऊन भालकेंचा मार्ग रोखला होता, त्यांना त्यांच्याच होम ग्राउंडवर पराभूत करून भालकेंनी जुना हिशोब चुकता केला आहे. या विजयानंतर भालके समर्थकांनी नानांचा वाघ परत आला आहे अशा घोषणाही दिल्या. भगीरथ भालके यांचा हा विजय त्यांच्या संयमाचा आणि सातत्याने जनतेत राहण्याच्या वृत्तीचा विजय आहे. दोन वेळा विधानसभा हरल्यानंतरही खचून न जाता नगरपालिकेतून पुन्हा सत्तेची पायरी चढणे ही त्यांच्या राजकीय पुनर्वसनाची पहिली पायरी ठरली आहे. भगीरथ भालके यांच्या या विजयाबद्दल आणि भाजपच्या या पराभवाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.